मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यात अ, सायगाव आरापूर या ठिकाणी ओपनचं मैदान पार पडलं आणि आपल्यासोबत अ, तसं तर बघितलं हा सगळा योगायोग म्हणावा लागेल. या मैदानाचे आयोजक, नियोजक आणि मैत्री दुनियेतले दोघंही दोस्त आणि दोस्त म्हणजे मित्र पण म्हणावं लागेल आणि बैल पण मित्र म्हणावं लागेल. आणि त्यातल्या त्यात या ठिकाणी जे मैदान पार पडतंय ते मैदान म्हणजे एक नियोजन जर बघितलं तर एक उत्कृष्ट नियोजन अ, मैदानाचं पार पडलं. तर हा सगळा योगायोग जुळून आला. आपल्यासोबत अ, या कमिटीत म्हणजे कमिटी आहे, कमिटीतले काही मेंबर लोक आहे, अध्यक्ष आहे, उपाध्यक्ष आहे, त्यानंतर बैलाचे मालक आहे आणि एक नंबरचे मानकरी पण आहे. अ, भाऊ, परिचय द्या तुमचा.
मी अमोल वसंतराव नरोडे,
बर, कुठलं गाव तुमचं ते सांगा.
शिल्लेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
हम्म. काय सांगाल, आज अ, सगळा योगायोग म्हणावं लागेल, कारण की अ, मैदानाचे नियोजक तुम्हीच आहे, आयोजक तुम्ही आहे. त्यातल्या त्यात अ, एक नंबरचा मान पण तुम्ही पटकावला.
विचार पण नव्हता केला आम्ही एक नंबर करू म्हणून.
हां, म्हणजे त्या उद्दिष्टानं तर मैदान नव्हतं ठेवलं.
का म्हणजे आम्हाला खेळ करायचा होता, आम्हाला आमच्या बैलावर लक्ष नव्हतं द्यायचं, खेळाचं नाव करायचं होतं.
अच्छा. हम्म. आता पहिले तर आपण मैदानाकडे येऊ, कारण की आज अ, बऱ्याच लोकांचा हिरमोड झाला होता. सकाळी आपण बघितलं, चर्चा झाली मैदानाची आणि गेल्या आठ दिवसापासून ज- जसं तुम्ही मैदानाचं बॅनर टाकलं तशी चर्चा खूप होती.
हो,
कसं नियोजन लागलं नेमकं, काय ठरलं तुमचं? कारण की इथं बिनजोडचा अड्डा पार पडत होता. अं, कसं डोक्यात आलं की आपण तीन फेऱ्याचं मैदान करावं म्हणून?
तीन फेऱ्याच्या मैदानाचं नियोजन असं केलं का आमचे मित्र आयुब भाई, आम्ही एक दिवस असंच गाडीत चाललो होतो रस्त्यानं, विचार केला बुवा आपले बैल इतक्या लांब जाणं शक्य नाही, मग आपल्याला तालुक्याची कमिटी स्थापन करून तीन फेऱ्याचं मैदान करावं लागतं.
हम्म. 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 बर. हम्म.
चालन आपण कमिटी पहिले मिटिंग बसू, मिटिंग बसवली, योगायोग मिटिंगीतल्या सगळ्या माणसांनी आयुब सरपंचालाच अध्यक्ष केलं.
बर, म्हणजे मैदानाचं.
म्हणजे तुम्हीच हो मैदानाचं म्हणजे तालुक्याच्या कमिटीचे अध्यक्ष ते, मैदानाचे अध्यक्ष आमचे जयलाल भाऊ मित्र आहे आमचे जयलाल भाऊ राजपूत ते,
हम्म. अच्छा, गंगापूर तालुक्याच्या कमिटीचे. बर, गंगापूर तालुक्याचे ना.
हा गंगापूर तालुक्यात.
आणि त्यानंतर मग मग हे फायनल झालं तुमचं मैदान करायचं. अमोल भाऊ, ज्यावेळेस नियोज ज्यावेळेस नियोजन करत होते तुम्ही, तर नियोजन करताना अं, वाटलं नाही का पावसाचा अंदाजा काही तुम्हाला पाऊस पडेल वगैरे?
पावसाचा अंदाज वाटला होता, पण आम्ही आयुब भाईने काय केलं, हवामानाचा सगळा अंदाज पंजाबरावला फोन लावला, दोन तीन जणांना फोन लावून का बुवा आज तीन तारखे तीन दिवस पाऊसच नाही बुवा, त्याने असं सांगितलं.
हम्म. बर. हां.
मग आम्ही ही तारीख डिक्लेअर केली.
बर. आणि अं, म- मै- बक्षिसाची रचना ज्या पद्धतीने ठेवलेली होती तुम्ही, तर याच्यात तुम्ही अं, बक्षीस अं, जास्तीचं का नाही ठेवलं?
हम्म
एक लाख रुपये की बाबा गाड्या बाहेरच्या येतील.
पहिलं मैदान होतं आणि याच्यात असं होतं का आम्हाला माहीत नव्हतं का ह्यो खेळ एवढा पारदर्शक होईना आणि इतक्याच याच्यात टोकन फाटतील.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही तीनशे टोकनचे लिमिट धरली होती, बा तीनशे टोकन आपले फाटले बी तर आपण याच्यात मॅनेज करून, आणि आम्ही कमिटीने पूर्ण कमिटीने पैसे जमा केले होते का कमी जरी पडले तर आपण हे टाकून एकही माणूस न बक्षिसात जाता त्याचं बक्षीस देऊन टाकू, असं नियोजन केलं होतं.
किती टोकन फाटले सर? बर. हम्म. बर. अच्छा, खिशातून पैसे टाकण्याची तयारी होती.
तयारी होती.
अच्छा, आणि तरी पण पावत्या किती फाटल्या म्हटले तुम्ही?
पाच सहाशे सहाशे पावते
सहाशे पर्यंत. गाड्या किती आल्या असतील मैदानात तरी?
गाड्या सा सरासरी गाड्या आल्या असतील पाचशे पन्नास किंवा पाचशे साठ अशा गाड्या आल्या असतील.
म्हणजे जवळपास पाचशे साडेपाचशे गाड्या मित्रांनो.
हो, कारण की सगळेच गट पळाले ना.
हां हां. आणि सकाळी ज्या पद्धतीने इथं पाऊस सुरू झाला, लोकांच्या प्रतिक्रिया यायला लागल्या की मैदानावरती पाऊस चालू आहे, नियोजन चुकलं आयोजकांकडनं, तर त्यावेळेस काय वाटलं तुम्हाला? कुठेतरी धाकधूक होती की मैदान संपन्न होईल की नाही होईल?
धाकधूक म्हणजे आम्ही दोघ जण साईडला जाऊन बोलायचो, आता कसं करायचं, आता करायचं काय, गाड्या एवढ्या आल्या, हे माणसं तर जवळ नव्हते आले ना, फार लांब लांबून आले होते ना.
हां, बर. हम्म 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 बर.
मग कसं करायचं, हे म्हणे आपण एक घंटाभर वाट बघू, वाट बघून नाही तर मग तारीख पुढे लुटून देऊ.
हम्म हम्म
पण त्यातल्या त्यात सर्व गाडा मालकांनी एवढं सहकार्य केलं का हे मैदान तुम्ही कॅन्सल ना करू, हे मैदान करूनच घ्या.
हम्म हम्म बर.
मग त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेतला का मैदान करायचं.
तुम्ही एक ते दहा जो गट पळवला त्याच्यानंतर तुम्ही मैदान स्टॉप केलं होतं आणि नंतर अर्धा तासाने निर्णय घेतला.
हो, स्टॉप केलं होतं. पुन्हा निर्णय घेतला.
हम्म
निर्णय म्हणजे आम्ही कमिटीने घेतला, हे बैलगाडा मालकांनी घेतला का तुम्ही काय करा म्हणे, आम्ही पलीकडून मैदान तयार करायच्या तयारीत होतो, पण त्याचा टाइम गेला असता दोन तीन तास.
बरं. हम्म बर.
मग त्याच्यापेक्षा ते म्हणे हाय याच्यावरच पळून घेऊ म्हणे.
हम्म
सहकार्य गाडा मालकांनी बहुत लय सहकार्य केलं, इतकं सहकार्य केलं का आजपर्यंत कोणत्याच मैदानात एवढं सहकार्य केलं नसतं.
बर. अमोल भाऊ, सकाळी ज्यावेळेस मी लाईव्ह केलं, लाईव्हमध्ये बऱ्याचशा कमेंट होत्या आणि त्या कमेंट अशा होत्या की तुमचं आयोजन चुकलं, आयोजकांचं नियोजन चुकलं, मैदान या ठिकाणी पार पाडताना पाऊस इतका सुरू असताना देखील तुम्ही मैदान सुरू ठेवत होते. तर त्यावेळेस निगेटिव्ह कमेंट होत्या बऱ्याच लोकांचे की मैदान नको करायला, बैलांना पळवायला नको, त्याच्याविषयी काय सांगाल?
आम्ही मैदान स्टॉप केलं होतं, दहा गट पळाले, आम्ही मैदान स्टॉप केलं.
हम्म हम्म
पण सर्व बैलगाडा मालक इथं आले स्टेजजवळ आणि त्यांनीच निर्णय घेतला की आपल्याला गट हे खेळ करायचा.
बर. हम्म
मगच आम्ही निर्णय घेतला की बा करायचा नाही तर आम्ही तारीख लांबवणार होतो याची.
बर. फाटीविषयी काय सांगाल? आता पाऊस इतका पडल्यानंतर सुद्धा पूर्ण मैदान संपन्न झालं तुमचं.
नाही नाही नाही, इथं चिखलाचा विषयच नाहीये.
हम्म
आता थोडंफार पाणी जिथं तुंबत होतं तिथं चिखल होणारच, मग सगळंच रान सारखं नाही राहत ना.
हम्म हम्म बर. हम्म हम्म
आणि ते दहा वीस गट पळाल्याच्या नंतर ते रस्ते सुद्धा क्लिअर होऊन गेले.
बर. फायनलचा फेरा अंधारात झाला उशिरा, त्याचं कारण?
मध्ये मध्ये स्टॉप न झालं दोन तास मैदान.
बरं बरं. काय काय सांगाल गाडा मालकांचे कशा पद्धतीने आभार मानशाल तुम्ही?
नाही, गाडा मालकांचे तर जेवढे आभार मानले तेवढे कमी आहे, कारण की त्यांची इतकी साथ कोणीच नाही दिली.
आपण बघतोय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, म्हणजे तसं बघितलं तर मराठवाड्यात पहिलंच मैदान पार पडलंय आणि मैदान इतके मोठं संकट येऊन सुद्धा पारदर्शक मैदान पार पडलं, त्याच्यामुळं सगळं श्रेय कोणाला द्याल?
हो हो.
सगळं श्रेय कोणाला द्याल नेमकं?
पूर्ण गाडा मालकांना श्रेय देऊ पूर्ण.
बरं बरं, चालतं. आपल्यासोबत सरपंच पण आहे, सरपंच आहे आणि विशेष बैलाविषयी सांगा थोडं, जाता जाता बैलाविषयी सांगा. बैल नेमकं बैलाची काहीतरी स्टोरी आहे तुमची. बैल तुम्ही विकला होता, खरेदी केला, बैल कधी खरेदी केला, परत खरे वापस आणला तुम्ही, त्याचं कारण सांगा.
हो, दिला होता. तो आता विकला पण सरपंचानेच होता आणि घेऊन पण सरपंचानीच दिला.
हम्म बरं, बैल किती वर्षाचा आहे?
मी सरपंचांना नाही म्हणत होतो बैल द्यायला.
बैल किती वर्षाचा आहे?
बैल आता चार दात झाला.
चार दात झाला.
हो.
आणि कोणाला विकला होता?
अं, समीर घारे घारगे पाटील.
विकायचं कारण?
विकायचं कारण म्हणजे एक सरपंचाला त्यांचा फोन आला, बैल पळत होता.
हम्म
सरपंचाचं म्हणणं झालं का फोन करतो काय भाऊ, उद्या बैल पळन नाही पळन याचं काय करायचं.
हम्म बर.
मग त्यांनीच निर्णय घेतला बैल द्यायचा. मला एक शब्द सांगितला, बैल दिला.
हम्म
मी त्यांच्या शब्दापुढे गेलो पण नाही.
किती दिवस झाले विकून?
बैल मागच्या दिवाळीला विकला होता.
बरं, म्हणजे आता एक वर्ष होत आला होता.
हो, नऊ दहा महिने झाले, अकरा महिने.
आणि आता पुन्हा ज्यावेळेस खरेदी करायचं त्यावेळेस तुम्हाला नाही वाटलं का बैल कुठं तर कमी पडतो मग आपण का खरेदी करावं?
नाही नाही नाही, ती भावना आमच्या मनात कधीच नाही वाटली, आलीच नाही.
हम्म
पळो नाही पळो त्याला आणायचं बस, हाच निर्णय घेतला.
मग दिलेल्या रकमेत तुम्ही परत खरेदी केला की रक्कम कमी झाली?
आपण जे घारे पाटला घारगे पाटला बैल दिला होता का त्यांना आपण पैसे अर्धे पैसे देऊन पार्टनर मध्ये करून
हां हां पार्टनरमध्ये ठेवला. बरं, आता किती दिवस झाले बैल तुमच्याकडे येऊन मग?
बैला येऊन चार दिवस झाले घरी.
आणि चार दिवसात बैलाने गुलाल करून दिला.
बैलांना गुलाल केला.
मग त्या ज्यांना बैल तुम्ही विकला होता त्यांना फोन केला का?
फोन गट पास झाला तेव्हा पण केला, सेमी पास झाला तेव्हा पण केला, फायनल झाल्यानंतर त्यांचाच मला फोन आला, अभिनंदन म्हणे तुमचं.
हां हां काय चर्चा झाली नेमकं?
काही चर्चा नाही झाली, बैल तुमच्याच नावावर पळणार म्हणे आणि तो तुमच्यातच जीव म्हणते, त्यांच्या तोंडाने मला सांगितलं त्यांनी.
हां बर, म्हणजे सगळ्या गोष्टी बघितल्या जातात, ठेवाणं असेल, त्याचं खानपिणं असेल, इकडचं वातावरण असेल, या बऱ्याचशा गोष्टी सूट होतात. आता बैल तुमच्याकडे बऱ्याच वर्षापासून होता, तुम्ही विकल्याच्या नंतर त्यांच्याकडे गेला, तिकडे मैदान कमी म्हणजे कमी गुलाल राहिले त्याचे.
हो. हा हो हो.
तर नक्कीच एक चांगला प्रवास होता. त्याच्या गोठ्यावरती मुलाखत घेऊ आपण, कारण साई हा चांगला पळणारा नंदी आहे. लवकरच आपण गोठ्यावरती मुलाखत करू. आपल्यासोबत सरपंच आहे. सरपंच कुठले आणि कसं आयोजन नियोजन केलं ते सांगा. तुमचं नाव सांगा प्रथम.
मी आयुब याकूब पटेल, शिल्लेगाव या तालुका अध्यक्ष कमिटीचा अध्यक्ष गंगापूरचा.
हां, शिल्लेगाव गावाचे सरपंच आहे तुम्ही?
हा माजी सरपंच ना आता ग्रामपंचायत सदस्य सध्या.
अच्छा, तुम्ही आता सध्या ग्रामपंचायत सदस्य आहे. ग्रामपंचायत सदस्य आहे तुम्ही.
हा आता सध्या सदस्य आहे ग्रामपंचायत.
बरं, अमोल भाऊनी सांगितलं जसं नियोजन केलं तुम्ही, मैदानाचं डोक्यात आलं, याच्या अगोदर तुम्ही बिनजोडचा अड्डा भरवता इथं, आणि हे तीन फेऱ्याचं मै मैदान पहिल्यांदा करताय, इकडं पहिल्यांदा करताय.
हा इकडं पहिल्यांदा केलं.
अच्छा, ह्या बैलांचं नियोजन कसं लागलं नेमकं?
हे पहिल्याचं नियोजन असं झालं, आमच्या समजा काही डोक्यात नव्हतं हे.
हम्म.
हे मैदानचं इडलं काही नियोजन नव्हतं, काही नव्हतं.
हम्म.
पण एक दिवसच आपल्याला त्याचा फोन आला, छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष बाबू शेठ चव्हाण यांचा फोन आला.
बर. हम्म.
ते म्हणे आपल्याला प्रत्येक तालुका वाईज कमिटी बनवायची म्हणे.
हम्म हम्म.
म्हणलं ठीक आहे. मी एक दिवसच फोन लावला सगळ्याला, संदीप भाऊ चव्हाणला, अमोलला, बाकी जे बी आपले गाडा मालक असेल तालुक्यात सगळ्याला टाकलं, ग्रुपवर टाकलं.
हम्म. हम्म.
एक दिवस मिटिंग लावली, त्या मिटिंगमध्ये सगळे आले तिथं.
बर.
मनोहर पाटील चव्हाण सुद्धा आले, बाकी पूर्ण सदस्य आले, कैलास भाऊ असन, शैलमामा सगळे आले, जिल्ह्याचे आले, आपल्या तालुक्याचे लोक आले तिथं.
हम्म हम्म.
मग तिथं बोललेलं सगळ्यांना, आता ते म्हणे मग ठराव म्हणे. म्हणलं तर ठरायला ते सदस्य पहिले आम्ही निवडिले, त्या ठिकाणी पंचवीस सदस्य निवडले तालुका कमिटीमध्ये.
हम्म. बर.
पंचवीस सदस्य निघले तर मग ते म्हणे अध्यक्ष कोणाला करा. आता सगळ्यांना संदीप भाऊनं माझं नाव सुचवलं, लक्ष्मण मामा नाव सुचवलं, सगळ्यांना सुचवलं.
हम्म.
मनोहर पाटील त्यांनी म्हणजे विरोध कोणच केला नाही, विरोध कोणीच केला नाही माझ्या नावाला.
हम्म हम्म.
ते म्हणे तुम्ही व्हा म्हणे, काय अडचण नाही म्हणे, तुमच्या पाठीमागं आम्ही खंबीरपणे उभा आहे म्हणे.
बर. बर.
मग ते अध्यक्ष झालं. मग असंच बसलो, मग शब्द दिला त्याशी कमिटीचे सगळ्याला विश्वास घेऊन आमचे सचिव संदीप भाऊ चव्हाण, उपाध्यक्ष विक्रम भाऊ बनसोडे,
हम्म. ह्याच्या अगोदर मैदान भरवलं तुम्ही शिल्लेगावला?
हा शिल्लेगावचे तीन मैदान भरवले.
बरं, म्हणजे अनुभव होता, तगडा अनुभव होता आणि पारदर्शक मैदान पार करण्याचं म्हणजे कॅपॅसिटी आहे तुमच्यात.
अनुभव तगडा आपलं, म्हणजे आपलं ध्येयच असं राहतं, आपला स्वतःसाठी काही नाही करायचं.
हम्म. आता याच्यात कोणाचा सपोर्ट मिळाला तुम्हाला? कारण की हे पार हे पार पाडताना गरजेचं आहे महत्वाचं मॅन पॉवर.
आता याच्यात सगळ्यात जास्त सपोर्ट मला मिळाला असन संदीप भाऊ चव्हाण, सचिव अमोल पाटील नरोडे, आपले सदस्य मेंबर हा लक्ष्मण मामा, विक्रम भाऊ बनसोडे, सगळे सदस्य आपल्या कमिटीचे तालुक्याचे पूर्ण.
हां हां. बर, म्हणजे सगळा मित्र परिवार तुमचा. हम्म.
आता त्यांचे नाव घेणे शक्य नाही, आता पंचवीस लोक येते सगळ्याचा.
आता हा आनंद तुम्हाला डबल आहे. एक तर मैदान चांगलं पार पडलं, पावसाचा व्यत्यय आला तरी मैदान पार पडलं, त्याच्यात दुसरा आनंद तुम्हाला पहिलं पारितोषिक मिळालं, पहिलं बक्षीस तुमच्या नावावरती आलं.
हा पहिलं
याच्याविषयी काय सांगाल? वाटलं होतं का बक्षीस पहिलं मिळालं म्हणून?
नाही आमच्या म्हणजे ज्यावेळेस मी मैदान आयोजित करतो, माझ्या गावचा असो की बिनजोडचा असो, कधी त्या माझ्या बैलाच माझ्या डोक्यात राहत नाही जी बिनजोड होईन का गट पास होईन, बैलाकडे जात सुद्धा नाही, मी कधीच जात नाही.
हां. हम्म. अच्छा, फक्त एक नादापोटी त्याला चालू ठेवायचं.
एक नादापोटी आपलं काम आहे ते. पण आज योगायोग असं जोडून आला, तो बैल आला, व्यवहार झाला त्याचावाला, ते बैल त्यांना मी लावलं नाही तो नाही तर आमची दोघांची भागड पळणार होती.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
संदीप भाऊ चव्हाणचा सोन्या आणि माझा सोन्या पळणार होता.
अच्छा, मग तुम्ही पण हिंमत केली, तुम्हाला वाटलं नाही कुठं की बा गाडी पळाल की नाही पळाल? कारण बैल आता बऱ्याच दिवसानंतर येतोय.
नाही, आमचा दोस्ताना असा आहे, तिकडे दहा लाख गेले चालत ते, ते पैसे तिकडे विषय नाही, ते पैसे जाईन येईन त्याचा काही विषय नाही.
हां. बरं.
म्हणजे दोस्ताना हे म्हणजे भावासारखंच आहे ते, आपल्या घरातलाच एक माणूस माने तुम्ही त्याला आणि ते बी आम्हाला माने ते, त्यामुळे तिथं गाडी राहीन जाईन त्याचा काही विषय नव्हता.
हम्म. हा हा एक समाजासाठी हा एक मेसेज आहे, कारण की मित्रासाठी मित्र काय करू शकतो, अं, म्हणजे हा सगळ्यांसाठी, जाती धर्मातील लोकांसाठी हा एक मेसेज आहे की म- मित्रासाठी मित्र काय करू शकतो.
हा हा मित्रासाठी
आज मित्रासाठी तुम्ही मैदान भरवलं, मित्राच्या म्हणण्यावरती बैल पळवला, ज्या जो बैल गेल्या एक वर्षापासून तुमच्याकडे नव्हता, त्याचा अनुभव नव्हता, तरी तो बैल गळ्यात गुंतवला, तो पळवला आणि आज म्हणजे त्या देवाला देखील काळजी आहे तुम अं, तुमची.
म्हणजे ज्या वेळेस तो बैल तिकडे गेला त्या बैलाकडून गट सुद्धा निघत नव्हता, त्या मालकाकडून टॉपचे बैल घातले गट निघत नव्हता.
हम्म बर. हम्म हम्म
पण जेव्हा आपला सोन्या त्या बैलाच्या गळ्यात पळण तेव्हा म्हणजे इकडे आणायचे ते तर काहीतरी व्हायचं तिकडं.
हम्म किती वेळेस किती वेळेस गाडी पळाली बरं?
आता तिकून इकडं आल्यानंतर तीन वेळेस गाडी पळाली, तीन वेळेस गुलालात गाडी राहिली.
हम्म बर.
आज तर एकच नंबर केला त्यानं.
हां हां
बरेच लोक म्हणले मला कशाला आणतो तो बैल, गट पास होत नाही. अरे म्हणलं ते बैलाचं त्याचं काय, इकडं माणसापेक्षा बैलाचं काय म्हणलं त्याच्यामध्ये, बैल आपले सगळेच आहे, पळण नाही पळण त्याचा काही विषय म्हणलं त्याच्यामध्ये.
हम्म
त्यामुळे आम्ही
गट सांगा ना, कितव्या गटात अं, कितव्या तासावर गाडी पळाली
आम्ही गट क्रमांक पंचवीस मध्ये आठ तास नंबरवर आणली गाडी.
आणि सेमीला?
सेमीला बी आठ नंबरलाच आली, दुसऱ्या सेमीला आठ नंबर आणि फायनलला सहा नंबरवर आली.
बर. आणि फायनलला? फायनलला? अच्छा.
आणि सगळ्या याच्यात आहे का खुल्ला निकाल होता, एक एक दोन दोन छकड्याचं अंतर होतं, त्यामुळे किचकिचीचं कामच नव्हतं निकाल घ्यायमध्ये.
हम्म हम्म बर. गाडीवरती जॉकी कोण होता?
गटाला जावेद धुरकरी नाणेगावकर, सेमीला सुद्धा त्यांनीच गाडी आणली, पण त्याची घरची गाडी फायनलमध्ये बसल्यामुळं तो आता आम्हीच त्याला बोललो नाही, त्याच्या गाडी घरच्या गाडीवर बसला.
बर. हम्म हम्म बर.
मग छोटू भाईला म्हणला, छोटू भाई तुम्हाला ही गाडी हाणावं लागते.
हम्म
मी सहज मजा केली ते सेमी व्हायच्या पहिले छोटू भाई गालातल्या गालात हसू राहिले, म्हणलं आज काहीतरी करिश्मा होणार म्हणलं, मैदानात चमत्कार होणार आहे म्हणलं.
हां हां
आणि ते माझ्या लक्षात आलं ते लगेच, म्हणलं छोटू भाईला आपल्याला फायनलची गाडी हाणायला लावायची, आपण बोललेलो एक शब्द.
बर. हम्म
आणि त्यांच्या योगायोगाने ते दुसरी गाडी नव्हती, ते आमच्या गाडीवर बसले, ते म्हणे एक नंबर तुमचाच होईल अशी त्यांना गॅरंटी होती, कारण बैल एक दुटीन पळत होते.
हम्म हम्म
आणि ते
सकाळी काय धाकधूक होती हो सरपंच, ज्यावेळेस पाऊस पडत होता?
सकाळी आमचं इतका कॉन्फिडन्स होता आमचं, आम्ही पाच सात लोक रोज सोबत राहायचो, मैदान करायचं म्हणजे करायचं.
बर.
आम्हाला लय अडी अडचणी आल्या, प्रशासन असन काय असन ते नसन, त्या ते विषय बोलत नाही मी, पण लय अडचणी आल्या.
हम्म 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 हम्म
पण आम्ही सगळ्या अडचणीला तोंड देऊन आजचं हे मैदानाचं आमचं नियोजन होतं, आठला फेरा पळायचा म्हणलं खेळायचा, पण आमचं थोडंसं नशिबाना साथ नाही दिला म्हणला, आमच्यावर वरुण राजा थोडंसं नाराज होते.
बर. हम्म हम्म हम्म
आणि एक तासभर एक दीड तास या ठिकाणी व्यत्यय आणला पावसानं, तरी लोक म्हणे तुम्ही चुकीचं काम करू राहिले म्हणे, बंद करा.
बर. हम्म
फोन आले मला, बरेच फोन आले, मी कोणाचे फोन उचलले नाही.
हम्म हम्म
आमचे संदीप भाऊ असन, विक्रम भाऊ असन, लक्ष्मण मामा असन, आमचे बबनराव हे बरेच आम्ही तिकडे गेलो, कैलास भाऊ हे.
हम्म हम्म
मग आम्ही विचार केला आम्हाला तीन पट्ट्या पाडायच्या, पट्ट्यावर आम्ही ठरलं, ट्रॅक्टर बोलिलं, सगळं केलं. पण मग अजून म्हणलं आपण चुकीचं काम करू राहिलो काहीतरी, आपण बैल गाडा मालकाला विचारायला पाहिजे.
हम्म हम्म.
मग आम्ही आलो स्टेजवर, सगळ्या बैल हा दहा गाड्या दहा गट पडल्यानंतर चांगला पाऊस झाला.
दहा दहा गट पळवल्याच्या नंतर तुम्ही डिसिजन घेतला. हम्म.
मग म्हणलं थोडं चिखल झाला, पण आम्हाला गॅरंटी होती एक तास जरा पाऊस नाही आला तर मैदान होणार, शंभर टक्के होणार.
बर.
मग आम्ही काय केलं, आलो इकडं सर्व बैलगाडा मालकाला बोलवलं.
हम्म.
कैलास भाऊ होते ते आमचे आपले तालुक्यात सगळे होते.
हम्म.
मग आम्ही सांगितलं गाडा मालकांना तुमच्या मनात काय म्हणलं, ते मैदान उद्या करायचा का नवीन पट्ट्या पडायच्या.
हम्म. हम्म.
पण सगळे बैलगाडा मालक एकदम जोशमध्ये होते.
बर. मैदान करायचं.
ते डायरेक्ट म्हणायचे ह्याच पट्ट्या अशा तास नाही काहीच नाही बदलत म्हणे, पण हे मैदान तुम्ही करा म्हणे, आम तुम्हाला फुल सपोर्ट आहे म्हणे, आणि तुम्ही पाऊस उघडायची वाट पण नको म्हणे.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
पण म्हणलं नको एक दहा वीस मिनिटं अर्धा तास थांब म्हणलं.
हम्म. हम्म.
मग ठीक आहे म्हणे, आम्ही तयार आहे म्हणे. मग मी पहिले विचारलं प्रवीण शेठ आणि झेंडापांचा प पप्पू शेठ म्हणले माळशिरस.
हम्म. बर.
म्हणले ही शक्य गोष्ट आहे का? ते म्हणे हे इतकं सोपं काम नाही म्हणे, तुम्ही काहीतरी याच्यावर हे करा म्हणे.
हम्म.
मग म्हणलं तुम्ही ताकद लावली तर आम्ही तुमच्या पाठीमागं उभं आहे.
बर.
तो म्हणे तुम्ही कमिटीने सहकार्य करा. म्हणलं ठीक आहे, आमची कमिटी तुमच्या मागं खंबीरपणे उभी आहे, तुम्ही जो डिसिजन घ्या ते आम्हाला मान्य राहील.
हम्म. हम्म.
आणि आम्हाला लोकांनी इतकं सपोर्ट केलं. साठ गट होते टोटल, साठ गट होते, दहा गट झालते.
बर.
त्याच्यानंतर बारा वाजता गटाला सुरुवात झाली, सव्वा बाराला अकराव्या गटाला
हम्म. म्हणजे पन्नास गट हे बारा वाजेपासून तर चार किती पाच वाजेपर्यंत.
सव्वा बारा वाजेपासून गट होऊन पन्नास गट, सात सेमी आणि एक फायनल असे अठ्ठावन्न फेरे पळाले.
हां. बर. बर.
आणि त्याच्यामध्ये अजून अर्धा तास व्यत्यय आलता थोडा मैदानामध्ये, बॅरिकेड बिरिकेड.
कसे कसे आभार मानाल गाडा मालकांचे, कारण की कुठले कुठले गाडा मालक आले होते, गाड्या आल्या होत्या बरं?
गाडा मालकाचे या ठिकाणी पाचशे नव्याण्णव पावते फाटले होते आपल्यावाल्या.
हां. कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या कुठल्या जिल्ह्यातून गाड्या आल्या होत्या?
या ठिकाणी या ठिकाणी नाशिक जिल्ह्यातून आलत्या, अहिल्यानगर जिल्ह्यातून आलत्या, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, मुंबई मधून सातारा, इकडं शिर्डी, पुणे,
बर. हम्म. हम्म. हम्म.
चाळीसगाव असे म्हणजे आपण महाराष्ट्रातून बरेच नामांकित बैल या ठिकाणी आले होते.
हम्म. हम्म. जाता जाता कसे आभार मानाल गाडा मालकांचे?
गाड्या मालकाचे तर आभार मानणं हे आता बोलून नाही मानू शकत, इतके त्यांचा आभारी आहे.
हम्म.
त्यापेक्षा या गावातील लोकांचे सुद्धा लय आभार आहे, कारण आम्ही दुसऱ्या गावचे सगळे पंच, हे मैदान दुसऱ्या गावचं आहे, पण आमची जिद्द होती लोकांनी या गावातील सुलतानाबाद, सायगाव या लोकांनी सहकार्य केलं आमच्या पंच कमिटीला आणि ते मैदान आम्ही यशस्वीपणे राबवलो.
बर. दुसऱ्या गावचे. हा. हा. हा.
बरेच लोक म्हणे तुमचे गट होते आणि तुम्ही पैसे कमवत होते, म्हणले ठीक आहे, आम्ही गटाचं झाले त्यांना पुरे पैसे वाटून देऊ म्हणलं.
हम्म. बरं.
पण ते योग असा सेमी फायनल झालं, म्हणलं सेमी फायनल झालं तरी आपण अंधार झाला तर बक्षीस वाटून देऊ, पण तरी उजाड होता फायनलला, थोडंसं अंधुक झालं होतं प्र प्रकाश, पण लाईट होते समोर.
हम्म. बर. हम्म हम्म
आणि लोकांना सपोर्ट केला चौकून मोबाईलचे टॉर्च लावले.
हम्म
टॉर्च लावल्यामुळं ते एकदम व्यवस्थित होतं आणि ते निकाल खुल्ला होता, त्यामुळे काही
आता पुन्हा कधी नियोजन असेल मैदानाचं तुमचं? सांग.
आम्ही कामात काम दोन परमिशन काढलेले, तरी आमच्या पंच कमिटीची आता उद्या बैठक होईल, त्या बैठकीत आता ठरवू मैदान कोणतं घ्यायचं.
बर. हम्म हम्म किती तारखेची परवानगी तरी तुमच्याकडे?
तीस तारखेची ह्याच महिन्यात.
तीस तारखेची, म्हणजे शक्यता आहे तीस तारखेला मैदान या ठिकाणी संपन्न होऊ शकतं.
हा संपन्न आता.
कुठलं मैदान संपन्न होईल हे बॅनर तुम्ही दोन दिवसात टाकशाल.
हा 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 आता ते शंकरपट होतो का तीन फेऱ्याचा होतो का बिनजोडचा होतो, पण मैदान होणार तीस तारखेला.
हम्म बरं बरं
शासनाच्या परवानगी काढलेली आम्ही तीस तारखेची.
चालतं चालतं. शुभेच्छा असेल दोघाही मित्रांना, शुभेच्छा असेल, कारण की आज सगळा काही मान तुमचा आहे, आज तुमच्या बैलांचा मान आहे. सगळं काही तुम्ही नियोजन केलं आणि या ठिकाणी चांगलं उत्कृष्ट मैदान पार पाडलं, पारदर्शक मैदान पार पडलं. कोणा कोणालाही वाद नाही, कुठलाही वाद नाही झाला, कोणालाही जखम झाली नाही, कुठल्या बैलाला झाली नाही ना माणसाला झाली नाही. मला पहिलं हे मैदान आहे की या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचा सायरन ऐकून आला, हे महत्त्वाचं आहे. तर नक्कीच मित्रांनो, अमोल भाऊ आणि आयुब सरपंच हे दोघा मित्रांची जोड यांनी असाच कारनामा करत राहावा. आणि आपल्यासोबत पैलवान पण आहे, संदीप पैलवान, त्यांच्याशी बोलूया. घ्या. तुम्ही गंगापूर bailgada संघटनाचे गंगापूर तालुक्याचे सचिव आहे.
सचिव सचिव.
अच्छा, एकदा परिचय द्या तुमचा.
माझं नाव संदीप इंदरचंद चव्हाण, पैलवान, धामोरी.
हां, बरं. कसं कसं मैदान संपन्न झालं?
मैदान हे खूप चांगल्या प्रकारे संपन्न झालं. म्हणजे खूप सर्व मित्रमंडळी, सर्व आमची कमिटी जिद्दीनं कामाला लागली होती का आपल्याला हे मैदान सक्सेस करून दाखवायचं.
हम्म बर. हम्म
आपल्या भागा या भागामध्ये हे मैदान नव्हतं तीन फेऱ्याचं. काही भाई झाले, मी झालो, राज्य भाई पठाण झाले, नाना बनसोडे, विक्रम बनसोडे,
तुमच्या तुमच्या मेहनतीला कुठेतरी यश प्राप्त झालं आणि आज गाडा मालकाने पण म्हणजे वरुण राजाला पण कुठेतरी तळमळ दिसून आली तुमची.
यश प्राप्त झालं. म्हणून म्हणजे तरुण राजा पण थांबून गेला.
हां, एक तासाभराने तो पण उघडून गेला की बाबा हे खूप राबत आहे, मेहनत जास्त आहे. त्याच्यामुळं गाडा मालकांचे विशेष आभार. संपूर्ण मराठवाडा, खानदेश असेल, विदर्भ असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गाडा मालक आले होते. तर कशा पद्धतीने त्यांचे धन्यवाद मानाल?
तो त्यांचे धन्यवाद म्हणजे त्यांचे खूप खूप म्हणजे आमच्यासाठी इतकं सहकार्य केलं का त्यांचं म्हणजे आमचे म्हणजे त्यांचे धन्यवाद कसं मानावं ते शब्द नाही आमच्याकडं का त्यांच्यासाठी काय शब्द काढावं करावं, कारण की खेळ हा बंद पडण्याच्या मार्गावर होता पाऊस आल्यामुळं.
हम्म बरं. हम्म हम्म हम्म
तर चालू पावसात खेळ आम्ही बंद केला. दहा गट दहा गट झाल्याच नंतर सर्व गाडा मला आले, आम्हाला सांगितलं म्हणे पहिलवान आहे भाई तुम्ही काय करा म्हणे का खेळ हा चालू द्या म्हणे, पाऊस उघडला तर पाठी तुमची अर्ध्या तासात पूर्ण वाळून जाती म्हणे, आम्हाला माहिती आहे म्हणे.
हम्म बर.
त्याच्यामुळे आम्ही पुढं चालू ठेवलं.
चालेल चालेल. शुभेच्छा असेल तुम्हाला दादा आणि तुमच्या पूर्ण संपूर्ण टीमला ज्यांनी एकदम उत्कृष्ट असं नियोजन केलं, मैदान संपन्न केलं.
धन्यवाद.
धन्यवाद.